पप्पा बघा रस्त्यावर हायवेवर आंबा भरला आंबा. पप्पा टेन्शन मध्ये आहेत. ते बघताना बघ म्हणजे कसं.
कुत्रा. नमस्कार मित्रांनो, मी आहे कुणाल पाटील आणि कुणाल पाटीलच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप आनंद स्वागत आहे. तर आज मी कित्येक दिवसानंतर ब्लॉग काढतोय, म्हणजे तुम्हाला वाटत असेल की ब्लॉग काढतोय का मस्करी करतोय. तर होलीच्या नंतर ब्लॉग आलाय, मार्च एप्रिल मे मे मध्ये आलाय. तर आता आम्ही चाललोय पंचवटी, पाच मंदिर आहेत ना तिथे. स्वप्न जायचं होतं तर टाइमच नव्हतं भेटत, तर आज चाललोय. तर आता ह्यो आपला शॉप आहे, तर शॉप बंद करवतो आणि जातो फिरायला. चला तर आता घरी पोचलोय, तर आता फ्रेश होतो, तयारी करतो आणि भेटतो तुम्हाला. अरे कॅमेरा चालू आहे की? बहरला हा मधमास नवा. ठीक आहे ठीक आहे. आता तोंड धुवलेलं आहे, आता टी शर्ट विशर्ट सगळे भिजले घामाघूम. तर आता तोंड धुवलेलं आहे आमचं. बघ तोबाड कसा आहे, काला ना गोरा ना गोरा ना काला. चला भेटतो तुम्हाला. तर आता रेडी झालेलं आहे. हे बघा पप्पा आहेत ना, मम्मी आहे पाठीमागं. मम्मी ड्रेस घातलाय किती दिवसानंतर. मम्मी बाहेर तर ये. लॉक लावून दे पहिले, लॉक लावून दे. कैसं दिसतं मी, कैसं दिसतं, भारी ना भारी. हे आमची मम्मी किती भारी दिसतं बघा. पप्पा आमचे. तर बाटले बिटले घेतले, तर चाललो आता निघालाय. तर सगळे रेडी होतं. चप्पल घालायची, हा चप्पल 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 कुठे गेली आमची चप्पल चप्पल चप्पल. कुठं निघाल तुम्ही?
मी लगेच जाईन धंद्यो मग
<laughs> आधीच लेट झाले. ती चप्पल घेतली, चाललो आपण. ही आपली गाडी. हे पेरूला पेरू आल्यान, कमी कमी आल्यान, खाऊन टाकला आम्ही. हे बघा यो कुत्रा. कोंबड्यांची पिल्ली पण घाबरली म्हणा. उनको सब डरता है, पर हम हमारे डरने वाली कोई नहीं है.
काही ना नशीब ते लेबर आले आधी होते, त्यांचा पगार ना आधी कोणीच काम नाही करी.
तर आता ओलापला पोचलेला.
कुठं फिरायला निघलो ना, यांचं तोंड जसं काय धवलेलं चावल.
<laughs> बाबा तोंड बघून जा. यो काय चांगला ते काय पण बोललो आम्ही तू.
आधीच आमचा फोटो बिटो यायचा कधी घ्यायचा नाही व्हिडिओ.
बघ ना,
या काय घेता
मग
हे बघा, हे आम्ही रील्स बनवले, ती निसी बघतो आम्ही. अरे कशी वाटते रील्स आपली? भारी ना? तर आता ती रील्स दाखवली ना तुम्हाला, ती इंस्टाग्रामवर माझ्या अकाउंटला दिसेल, कुणाल पाटील त्र्याण्णव तेरा. त्याच्यावर क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शन मध्ये माझे I D देतोय, तर तिथे क्लिक करा मग. ओके,
पप्पा टेन्शन मध्ये आहेत. ते बघताना बघ माझ्या कसं. पप्पा किती उघडतात.
इथून इथून
आप्पा आप्पा
पप्पा.
बघा कसं बघताना आता राग असे. आपल्याला जेवण आलं ना त्यांचे जीवावर आले.
हा काय बोलणार आता.
कितीला कितीला
दोन हजार दिले आणि तीन हजार घेतील माझ्यावर फायदा काय दोन हजार
<laughs> काय बाबा जा तुमचं तुम्हाला
जा तुमच्यात ठेवा.
आहे घे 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 कशाला लागते घे नाही घे घे लागते कशाला.
नको नाही राहू तुझ्या,
अरे लागवलं बाबा.
तुला माहिती नाही. दोन हजार देते ना तीन हजार घेतील.
हा आता घे जा, वारवलं वारवलं पाचशे वारवलं. आता बघ किती आहे,
तीन झाला
तीन झालं. आता खुश?
त्यांना पाच घेतील.
आता वापस तसंच आहे. राहून दे चल ठेव.
त्यांनी पर्स नाही आणली. आणले आणले.
आणले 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 या काय याच्यान परत
पोसल बसा रोड रोड मागतात रोड.
आता आम्ही पोचलो नढाल मंदिराच्या इथे. तर आता जातो आणि तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. पोचलेलो आहे तुम्हाला बघा हे पाठीमागं पाय कसलं लाजतात, सपद्यावली नाही लाजत पण का.
सफेद लारी नाही.
हा हो.
साईबाबा मंदिर हे बघा.
तर आता गणेश मंदिरात चाललोय, मयुरेश्वर. तर आता हनुमंत हनुमान स्वामींच्या मंदिरात चाललोय.
आता नढालेश्वर महादेव मंदिर तिथे आता चाललोय. तर आता भवानी मंदिरमध्ये चाललोय आपण शेवटचं. आता हे बघा, हे साईबाबा, पहिला मंदिर साईबाबाचं आहे. तर पहिले इथून साईबाबाचं, नंतर गणपतीचं, त्याच्यानंतर सरस्वती माता, महालक्ष्मी माता, काली माता, गायत्री देवी माता, काय रावणाचा भाऊ देवाचा खजिनदार कुबेर देव. हे बघा, अरे बाबा काय काय नाव आहेत. समुद्र मंथन, मोहिनी रूप देव, अमृत कुंभ वाटताना. अरे बापरे, वा वा किती छान. भगवान शिव विष प्राशन करताना, विष्णू व ब्रह्मदेव, शिवाची बाबा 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 काय काय. हा हे आपले राम प्रभू प्राण प्राणशक पंचमुख हनुमान. खूप छान, खूप छान वाटतंय. हे बघा, हे बघा की हे मंदिर आहे आपली, कित्येक छान वाटतात. भले बनवलेलं म्हणजे कोण पालखी घेऊन आले तर इथे प्रस्थान होतात. मम्मी कसं वाटतं इथं आल्यावर? किती वाट-, भारी वाटतं?
मस्त.
झाली इच्छा पूर्ण ना आल्या आल्या?
ती डगराचा तो आहे ना तो तो डगराचा आहे ना, डगर फोडून शेने बनवलं ना.
काय कुठ- काय?
यो यो डगर असत ना दिसतं झालं.
हा यो डोंगर आहे ना, अक्का यो डोंगरच फोरला ना. हे बघा पाहिलं असतान तर पलून पलून येतात पोरा विरा सगळी. गरम ना लाद्या अख्ख्या गरम गरम झाल्या. पला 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 अरे बाबा असती असती बाबा परल. <laughs> ही सफेद लादी आहे ना, त्याच्यावर काहीच गरम नाही होत. म्हणजे इथे पाय लाजतात या लादीवर आणि या लादीवर काहीच नाही.
तर आता दर्शन झालेलं आहे. मम्मी, कसं वाटलं दर्शन?
दर्शन मस्त झाला, पण पाहिलेलं असतात.
पाहायला असतात, आता काय करणार. तरी वाईट लादे आहेत तरी चांगलं आहे. आता आम्ही चाललो. तर चप्पल कशी आता? गरम गरम,
चप्पल गरम, लादी गरम.
सगळाच गरम गरम. चला आता आम्ही चाललो, बाय बाय नढाल. चला आता पुढे दाखवतो तुम्हाला. तर आता उसाचा रस प्यायला थांबलोय. आता पाठीमागे उसाचा रसवाला इथे चालतोय आणि दाखवतो तुम्हाला. आता उसाचा रस पिऊ. आणि गाड्या तरी किती पाच सहा लोकांना. आता उसाचा रस पिऊ आणि थंडा थंडा वाटेल, आपले मनाला शांत वाटेल. आता बघू, घेऊ चार ग्लास किती येते. आता कुठला पंढरपूरचा ब्लॉग, त्याच्यात पण उसाचा रस होता आणि आता पण उसाचा रस आहे. दाखवतो तुम्हाला. आता काय करतो आपण?
आता आम्ही उसाचा रस पिणार आहोत.
किती?
चार हाफ सांगितलेले.
चार हाफ.
तुम्हाला हवा असेल तर या इकडे बसा.
तर आता उसाचा रस आलेला आहे. मम्मी, ऐ उसाचा रस. याच्यात पण चार हाफ आहेत. एक माणूस तिकडे पळाले. पिल्यावर तुम्हाला दाखवतो. नो पप्पा, बघा रस्त्यावर हायवेवर आंबा भरला आंबा आजच पेरतात. हे बघ, दाखवतो तुम्हाला. काय झालं
तुला माहित ना विचार करते.
मम्मी, तुझा नवरा तरी कसा आहे आता?
लय भारी आंबा. पाया का पारा पा पा एक आंबा पारा.
पाया का पारा? नाही, पाराला नाही मागत. यो आंबा.
अगं एक आंबा.
तर आता घरी पोचलेलो आणि चावी हरवलेली आहे. घराची चावी नाही. काय करणार. भेटली भेटली, पप्पाला भेटली. तर आता घरी पोचलेलो आहे, तर आता फ्रेश होतो आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.
Thank you for watching my video.